नमस्कार, DESHONNATI NEWSमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. अरविंद केजरीवाल यांना अटक केल्याप्रकरणी शरद पवार गटाचे प्रवक्ते महेश तपासे यांनी देखील आता भाजपावरती निशाणा साधला आहे. भाजपाला पराभव दिसत असल्याने अरविंद केजरीवाल यांच्यावरती कारवाई करण्यात आली आणि काँग्रेसचेही बँक खातं गोठवण्यात आलं असल्याचा आरोप तपासे यांनी केला आहे. याबाबत बोलताना तपासे यांनी सांगितलं की आम्ही जनतेमध्ये जाऊन याबाबत सांगणार आणि निषेध देखील नोंदवणार. भाजपा विरोधी पक्षाच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना भयभीत करत आहे असंही महेश तपासे यांनी सांगितलं आहे.
देशामध्ये इंडिया आघाडीचे सर्व घटक पक्ष मोदी सरकारला विरोध करत आहेत, मोदी सरकारच्या योजनांना विरोध करत आहे आणि मोदी सरकारची जी एक अथॉरिटेरियन, डिक्टेटोरियल, फॅसिस्ट कारवाई आहे त्या गोष्टीला विरोध करत असताना दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीला चक्क पराभव दिसत असल्यामुळे त्यांनी अरविंद केजरीवालांना खोट्या केसेसमध्ये गुंतवून त्यांना अटक केलेली आहे. त्याचबरोबर देशातल्या सर्वात जुन्या राजकीय पक्षाचे बँकेचे खाते गोठवले. निवडणूक पहिल्या टप्प्याची एकोणीस फेब एप्रिलला आहे आणि काल काँग्रेस पक्षाचे अकरा बँक खाती गोठवण्यात आली. याचा अर्थ की विरोधकांनी प्रचार करू नये, विरोधकांनी उमेदवाराला मदत करू नये, विरोधकांनी जाहिराती करू नये, विरोधकांनी कुठल्या साधन सामग्रीचा वापर करू नये. एवढी भयभीत भारतीय जनता पार्टी या निवडणुकीच्या अनुषंगाने झालेली आहे.
एकंदर या प्रकरणात तुम्ही सुद्धा या घटनेचा निषेध किंवा विरोध कसा नोंदवणार आहात?
आम्ही जनतेमध्ये जाऊन या गोष्टीचा विरोध दर्शवणार, आम्ही लोकांमध्ये जाऊन ह्या गोष्टी सांगणार की केंद्रीय यंत्रणेचा दुरुपयोग, गैरवापर भारतीय जनता पार्टी करत आहे. लोकांना, राजकीय नेत्यांना, राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांना भयभीत करण्याचा कार्यक्रम भारतीय जनता पार्टीने सुरू केलेला आहे आणि ह्या सर्व गोष्टी लोकशाहीला मारक आहेत.
लोकशाहीचं गळचेपीसुद्धा होत आहे. एकंदर या प्रकरणात आम आदमी पार्टीचे जे पुरुष पदाधिकारी आहेत त्यांना अटक करून महिला पदाधिकाऱ्यांना सुद्धा अटक करण्यात आलेली आहे. काय सांगाल?
आम आदमी पार्टी असो, तृणमूल पार्टी असो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असो, काँग्रेस पार्टी असो, आम किंवा देशातल्या इतर कुठल्याही राजकीय पक्ष असतो, ज्यांनी ज्यांनी भारतीय जनता पार्टीला विरोध केला त्यांच्या नेत्यांवर गुन्हे दाखल करणे, त्यांच्या नेत्यांना चौकशीला बोलवणे, त्यांच्या नेत्यांना तुरुंगात डांबणे, अशा पद्धतीची कारवाई गेल्या अनेक दोन तीन वर्षापासून भारतीय जनता पार्टी करत आहे. एकच गोष्ट स्पष्ट होते की ज्यांना चारशे पारचा एवढा आत्मविश्वास होता तो आत्मविश्वास आता त्यांनी गमावला का? अशा खालच्या पातळीवरचं, कमरेच्या खालचं राजकारण करायला ज्यामध्ये प्रेरित होतात, याचाच अर्थ चारशे पारचा जो त्यांचा आकडा आहे हा दिशाभूल करणारा आकडा आहे. त्यांच्या सर्वेमध्ये त्यांना माहिती आहे की दीडशे पावणे दोनशेच्या वर त्यांना जागा मिळणार नाहीत.